श्री स्वामी समर्थ निराश होऊ नकोस चमत्कार हा शेवटच्या क्षणी सुद्धा होऊ शकतो बाला तुला हा खोटा ऑनलाईन संदेश जरी वाटत असला तर याकडे पाहून दुर्लक्ष करू नको तुझ्याबरोबर ज्या गोष्टी घडल्या त्या घडण्यातही तुझे भले होते ते तुला आता नाही समजणार पण वेळ आली की नक्कीच समजणार बाला एकदा फॉलो करून माझे नाव ली बघ तुला उद्या सकाळपर्यंत गोड बातमी मिळेल बाला तुझ्या मनातील नकारात्मक विचारांना थांबव ते विचार तुला कमकुवत बनवत आहेत सावळ स्वतःला काळजी करू नको आम्ही आहोत नेहमी तुझ्याबरोबर सगळे चांगलेच होणार आहे त्यावर विश्वास असेल तर एकदा माझे नाव लिही गुरुचरित्र अध्याय तिसरा अंबरीश आख्यान ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वतीय नम श्री गुरुभ्यो नमः हो। श्री कुलदेवताय नम हो। सिद्धयोग्यांनी सांगितलेले गुरु महात्म्य ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला तो सिद्धमुनींचा जय जयकार करीत म्हणाला अहो सिद्धमुनिवर्य आपण माझ्या मनातील संदेह दूर केलात आज तुमच्या मुळेच मला परमार्थाचे मर्म समजले तुम्ही जे गुरु महात्म्य सांगितले त्यामुळे माझ्या मनाला पूर्ण समाधान लाभले आहे आता मला कृपा करून सांगा आपण कोठे राहता भोजन कोठे करता मी आपला दासानुदास होऊ इच्छितो नामधारकाने असे विचारले असता सिद्धांना अतिशय आनंद झाला त्यांनी नामधारकाला प्रेमाने अलिंगन दिले ते म्हणाले ज्या ज्या ठिकाणी श्री गुरु राहत होते तेथे ते मी राहतो गुरुस्मरण हेच माझे भोजन असे सांगून त्यांनी नामधारकाला श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखविला ते म्हणाले या गुरुचरित्राचे नित्य श्रवण पठण केले असता भक्ती आणि मुक्ती सुखभोग आणि मोक्ष यांची प्राप्ती होते मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात ही कथा श्रवण केली असता धन धान्य संपत्ती पुत्रपौत्र इत्यादींची प्राप्ती होते ज्ञान प्राप्ती होते या ग्रंथाचे सप्ताह हो पारायण केले असता सर्व मनोरथ सिद्धीला जातात जे निपुत्रिक असतील त्यांना पुत्रसंतान प्राप्त होते ग्रहरोगादी नाहीशा होतात बंधनातून सुटका होते या ग्रंथाचे श्रवण करणारा ज्ञान संपन्न शतायुषी होतो सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता अतिशय आनंदित झालेला नामधारक त्यानं नमस्कार करून म्हणाला आज तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुज भेटले आहेत श्री गुरुचरित्र श्रवण करण्याची मला तीव्र इच्छा झाली आहे तहानेने व्याकुल झालेल्याला अमृत आणून द्यावे त्याप्रमाणे तुम्ही मला आज भेटला आहात मला श्री गुरुचरित्र सविस्तर सांगा सिद्धयोगी त्याला आश्वासन देऊन म्हणाले आता तू कसलीही चिंता करू नकोस मी तुझे संकट दूर करीन ज्यांच्या ठिकाणी गुरुभक्ती नाही ते श्रीगुरूला बोल लावतात श्रीगुरू काय देणार असा विचार करतात त्यामुळे त्यांना अनेक दुःखे भोगावी लागतात म्हणून तू सुद्धा संशयवृत्ती सोडून दे श्रीगुरूंवर दृढनिष्ठा ठेव श्रीगुरुकृपेचा सागर आहेत श्रीगुरूंवर श्रद्धा ठेव त्यांच्या देण्याला मर्यादाच नाही ते तुझी उपेक्षा कधीही करणार नाहीत श्रीगुरु मेघदूतासारखे उदार आहेत मेघ जलवृष्टी करतो पण ते पाणी उथल जागी साचत नाही ते सखोल जागी साचते दृढ भक्ती ही सखोल जागेप्रमाणे असते बाल कमेंटमध्ये एकदा माझी नावली संकटमुक्त होशील तुझी सर्वात मोठी इच्छा आज रात्री पूर्ण होईल प्रसन्न झालेला श्रीगुरूंनी मस्तकी वरद हस्त ठेवताच प्रपंच हा परमार्थ होतो कल्पवृक्ष किंवा कामधेनू कल्पिले तेवढेच देते पण श्री गुरुकल्पनेच्या पलीकडचेही देतात म्हणून तू संदेह होऊन एकाग्र चित्ताने परमश्रद्धेने गुरुभक्ती कर नामधारक म्हणाला हे योगेश्वरा आपण कामधेनू आहात कृपासागर आहात माझे मन आता स्वच्छ झाले आहे आता श्री गुरुचरित्र ऐकण्याची मला ओढ लागली आहे त्रयमूर्ती श्रीगुरू मनुष्य योनीत अवतीर्ण झाले असे मी ऐकले आहे ते कशासाठी अवतीर्ण झाले व ते मला सविस्तर सांगावे आमधारकाचे हे बोलणे ऐकून सिद्धामुनींना अतिशय आनंद झाला ते म्हणाले वत्सा आजपर्यंत तू जी काही गुरुसेवा केलीस त्याच फलास आले मी पृथ्वीवर सर्वत्र संचार केला परंतु श्री गुरुचरित्राविषयी कोणीही म्हणाले नाही आम्हाला गुरुचरित्र सांगा असे कोणीही म्हटले नाही तूच पहिला मला भेटलास तूच खरा भाग्यवान आहेस ज्याला कल्याणाची इच्छा आहे त्यालाच चरित्र ही चरित्रकथा गोड लागेल तू श्रीगुरूंचा भक्त आहेस म्हणून तुलाही सुद्बुद्धी झाली आता तू काय वाचा मन एकाग्र करून श्रीगुरुचरित्र श्रवण कर त्यामुळे तुला चारी मन एकाग्र करून श्री गुरुचरित्र श्रवण कर यामुळे तुला चारी पुरुषार्थ प्राप्त होतील या चरित्र श्रवणाने धनधान्याची संपत्ती पुत्रपौत्र दीर्घायुष्य इत्यादी प्राप्त होते कलियुगात ब्रह्मा विष्णू महेश मनुष्य रूपाने पृथ्वीवर अवतीर्ण झाले तेच गुरु दत्तात्रय भूभार हलका करून भक्तांचा उद्धार करण्यासाठीच ते सर्वत्र संचार करीत असतात आता पुढे ऐक प्रथम आधी वस्तू एकच ब्रह्म असून प्रपंचात तीन गुणांना अनुसरून तीन मूर्ती झाल्या त्यात ब्रह्मा हा रजोगुणी सत्वगुणी व महेश तमोगुणी त्रिगुणात्मक एकच मूर्ती ती म्हणजे दत्तात्रय पहिली सृष्टी निर्माण करतो दुसरा त्याचे पालन पोषण करतो आणि तिसरा संहार करतो हे तीन गुण अभिन्न आहेत ही सृष्टी चालविणे हे त्या तिघांचे कार्य या अवतारांचे कार्य व अवतार घेण्याचे कार्य याविषयी पुराण कथा आहे तीच मी तुला सांगतो अंबऋषींनी द्वादशीच्या निमित्ताने विष्णूला अवतार घ्यावयास लावला ती कथा ऐक अंबरीश ऋषींनी द्वादशी व्रत सुरू केले होते ते नित्य अतिथी अभंगनाथाची पूजा करून सर्व काल हरिचिंतन करीत असत त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी आला तर त्याला अगोदर भोजन द्यायचे मग आपण द्वादशी भोजन करायचे अशी, अशी शास्त्रज्ञ आहे अंबरीशांच्या व्रताची कीर्ती सर्वांना माहीत होती त्यांचा व्रतभंग करावायचा असा हेतू मनात धरून शीघ्रकोपी दुर्वास ऋषी अतिथी म्हणून मुद्दाम अंबरीशाकडे गेले त्या दिवशी द्वादशी अगदी घटकाभरच होती पारणे करायचे तर तेवढ्या वेळेतच अन्नग्रहण करावायस हवे पण त्याच वेळी दुर्वास अतिथी म्हणून आले दुर्वासांना पाहताच अंबरीशांना मोठी भीती वाटेल वेल तर थोडाच होता आता आपला व्रतभंग होणार या विचाराने ते अगदी अस्वस्थ झाले तशाही परिस्थितीत अंबरीशांनी दुर्वासाचे स्वागत करून त्यांची पूजा केली भोजनापूर्वी दुर्वास स्नान संध्यादी इत्यादी करण्यासाठी नदीवर गेले लवकर परत या असे अंबरीशांनी त्यांना सांगितले इकडे द्वादशी तिथी संपण्याची वेळ आली दुर्वासांचा पत्ताच नाही शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून अंबरीशांनी केवळ एक आचमन करून पारणे केले अतिथीच्या जागेवर भोजनाचे पान वाढून ठेवले थोड्याच वेळाने दुर्वास आले त्यांना सगळा प्रकार समजला अंबरीशांकडे रागाने पाहून म्हणाले अरे दुरात्म्या अतिथीने भोजन करण्या अगोदरच तू भोजन केलेस थांब मी तुला शाप देतो हे शब्द ऐकताच अंबरीश घाबरले त्यांनी अत्यंत कळवळून भागवा विष्णूंचा धावा केला शीघ्र दुर्वासांच्या मुखातून शापवाणी बाहेर पडली अरे दुरात्म्या माझ्या आधी तू भोजन केलेस माझा तू अक्षम्य अपराध केला आहेस या अपराधाबद्दल तुला सर्व योनी जन्म घ्यावा लागेल ही शापवाणी ऐकताच अंबरीश दुःखाने रडू लागले त्यात क्षणी भक्तवसल्य भगवान विष्णू प्रकट झाले ते दुर्वासांना म्हणाले मुनिवर्य तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात पण मी त्याचे रक्षण करणार आहे तो शाप मी स्वतः बघीन दुर्वास हे परज्ञानी होते ते ईश्वराचा अवतार होते क्रोधी होते तरी ते उपकारी होते त्यांनी विचार केला या भूलोकी युगानुयुगे तपश्चर्या केली तरी सुद्धा श्रीहरी चरणांचे दर्शन होत नाही आता या शापाच्या निमित्ताने तो भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी लक्ष्मीसह अवतार घेईल दृष्टदुर्जनांचा नाश करून संत सज्जनांचे रक्षण करील मग ते भगवान विष्णूंना म्हणाले हे श्रीहरी तू पूर्ण ब्रह्म विश्वात्मा आहेस तू परोपकारासाठी शाल भोगताना विविध स्थानी विविध वेली विविध योनित असे दहा अवतार घे भगवान विष्णूंनी ते मान्य केले त्यानुसार भगवान विष्णूंनी मत्स्य कुर्म वर दहा अवतार घेतले हे अवतार कार्यकारणापरे होत असतात ते कधी प्रकट तर कधी गुप्तपणे होतात फक्त ज्ञानी लोकांना हे समजते ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले आता मी तुला एक गमतीची कथा म्हणजे श्री दत्तजन्माची कथा सांगतो अनुसया अत्रि अत्रिऋषींची पत्नी ती पतिव्रता शिरोमणी होती तिच्या घरी ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव कपटवेश धारण करून आले परंतु अनुसयेच्या तपसामर्थ्यामुळे तिच्या घरी तिची बाले म्हणून जन्मास आले हे ऐकून आश्चर्यचकित झालेला नामधारक म्हणाला ते त्रिदेव कपटवेश धारण करून अनुसयेच्या घरी कशासाठी आले होते त्यांची बाले कशी झाली आणि ऋषीपूर्वी कोण होते त्यांचा मूल पुरुष कोण हे सगळे मला सविस्तर सांगा अशा रीतीने श्रीगुरुचरित्रामृतातील अंबरीश आख्यान नावाचा अध्याय तिसरा समाप्त